माझं नाव मेघा जितेंद्र पाटील. अ, माझं रुचा गृहोद्योग ह्या माध्यमातून मी पापड व्यवसाय करत आहे आणि अडतीस प्रकारचे पापड माझे आहेत.
उंबर्डे, तालुका पेण, जिल्हा रायगड येथील सौ मेघा जितेंद्र पाटील यांनी आपल्या कल्पकतेने आणि मेहनतीने पापड व्यवसायात नवा आदर्श घालून दिला आहे. *रूचा पापड उद्योग* हा फक्त व्यवसाय नाही, तर महिला सक्षमीकरणाचा एक प्रेरणादायी प्रवास आहे.
दोन हजार चौदाला मी माझं रुचा गृहोद्योग चालू केलं पापड व्यवसायात आणि आम्ही पहिल्यांदा हँडमेड पापड बनवत होतो. त्याच वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये उमेद अभियानात आमचं नोंदणी झाली. उमेद अभियानात आल्यानंतर आम्हाला कर्ज मिळालं, आम्ही मशिनरी घेतली आणि आमचा पापड उद्योग खूप जोमाने वाढवलेला आहे. आता जिथे आम्ही दहा ते वीस किलो प्रोडक्शन काढत होतो, तेच आम्हाला आम्ही पन्नास ते साठ किलो प्रोडक्शन काढून आता घेतो आहोत. मी जवळपास अडतीस प्रकारचे पापड करते, त्यापेक्षाही जास्त, जसं की तांदूळ प्लेन पापड, तांदूळ जिरा पापड, नाचणी पापड, पालक पापड, मेथी पापड, पोहा मिरगुंड. सगळ्यात जास्त आमचा पेणचा पोहा पापड हा फेमस आहे आणि पोहा मिरगुंड फेमस आहे. कारलं, बीट, गाजर अशा विविध भाज्या वापरून आम्ही वेगवेगळे प्रकारचे पापड करतो आणि माझे पापड मुंबई, पुणे, ठाणे, कोकणामध्ये, रत्नागिरी, मालवण इथे सगळ्या ठिकाणी जातं.
त्यांच्या या यशस्वी व्यवसायामुळे आज वीस ते पंचवीस महिलांना रोजगार मिळाला आहे, ज्यामुळे त्या अनेक कुटुंबांच्या आर्थिक उन्नतीला हातभार लावत आहेत.
उमेद अभियानांतर्गत म्हणजे जवळपास वीस ते पंचवीस ते तीस महिलांना मी रोजगार देत आहे आणि माझं जवळपास टर्न ओव्हर पन्नास ते साठ लाखापर्यंत आहे. माझी जी आता सध्याची ग्रोथ आहे ती फक्त आणि फक्त उमेद अभियानामुळेच होत आहे. ज्या वेळेला जेव्हा मी पहिल्यांदा सुरुवातीला जेव्हा पापड सेल करत होते किंवा बनवत होते, तेव्हा जी सेलिंग होती फार तुटक होती आणि उमेद अभियानात आल्यानंतर मला रायगड सरस, कोकण सरस, महालक्ष्मी सरस हे सरस केल्यानंतर माझी विक्री म्हणजे दिन दुगनी आणि चार चौगनी अशा प्रकारे माझी झालेली आहे. माझं ग्रोथ एवढं वाढलेलं आहे, माझे कॉन्टॅक्ट वाढलेले आहेत फक्त आणि फक्त उमेद अभियानामुळेच. उमेद नसतं तर मला मला स्वतःला उमेद नसती आणि उमेदनी खरंच मला उंच भरारी घेण्याची जी संधी दिली तिचं मी किती आभार मानू ते कमीच आहे. त्याबद्दल मी शतशः ऋणी आहे उमेद अभियानाची.
मेघा पाटील यांचा हा व्यवसाय केवळ त्यांच्या कल्पकतेचा परिणाम नसून उमेद आणि जिद्दीचा सुंदर संगम आहे. पतीची साथ असेल तर अनेक अडथळे सहज पार करता येतात, हे त्यांनी सिद्ध केलं आहे.